नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कळमेश्वरातील ऐतिहासिक रथ यात्रेत उसळला जनसागर. सामाजिक संघटनातर्फे खाद्यपदार्थांचे वितरण तसेच 1 लाखावर भाविकांची उपस्थित. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर येथे एप्रिल 15 मंगळवारला 317 वर्षाचा सांस्कृतिक वारसा जोपासणारा व रात्रभर चालणारा ऐतिहासिक रथयात्रा महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आले. या यात्रेत ठळक वैशिष्ट्ये होती, विदर्भाच्या कानाकोपऱ्यातून 1 लाखाच्या वर भाविकांनी हजेरी लावली होती. श्रीहरी महाराज यांच्या मंदिरातून मंगळवारला रात्री 12 वाजता सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्राचे आमदार आशिष देशमुख यांच्या हस्ते पूजा अर्चना करून रथयात्रेची सुरुवात करण्यात आली. शहराची परिक्रमा करत पहाटे 4 वाजता रथयात्रा बाजार चौकातील हनुमान मंदिरासमोर पोहोचली. तसेच ब्राह्मण फाटा ते कळमेश्वर बाजार चौक ते मटन मार्केटपर्यंत आकर्षक झाकीसह शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रामध्ये बाहुबली हनुमान, राम लक्ष्मण सीता झाकी, शिवपार्वती सोहळा झाकी निघाली होती. दिनांक 16 एप्रिलला बाजार चौकात सकाळी 8 वाजतापासून शाहीर सूरज नवघरे विरुद्ध शाहीर राजहंस कृष्णा नवेगाव मोहाडी याची दुय्यम खडी गंमत जुगलबंदी पाहण्यासाठी ग्रामीण भागातून आलेल्या शेकडो भाविकांनी या गमतीचा आस्वाद घेतला. रथयात्रेदरम्यान विविध सामाजिक संघटनेच्या वतीने महाप्रसाद, चनापोहे, सरबत, साबुदाणा खिचडी, मठ्ठा आदीचे वितरण करण्यात आले. दिनांक 17 एप्रिलला मर्यादा पुरुषोत्तम सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. रथयात्रेदरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल मस्के, कळमेश्वर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज काळबांडे, पोलीस उपनिरीक्षक मनोज टिपले, मनोज शेंडे, सविता वड्डे, वंजारी यांच्यासह पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवला होता. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.